सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कडाव कनिष्ठ महाविद्यालयात हुतात्मा स्मृतिदिन व जीवन गौरव पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. ज्ञानकमल शिक्षण संस्था वांगणी संचालित हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज, कडाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड इथे 82वा हुतात्मा स्मृतिदिन व हुतात्मा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शहीदांच्या कार्यांचा गौरव करण्यात आला आणि विद्यार्थ्यांना प्रेरणादायी विचारांनी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर जयपाल पाटील होते. त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना कठीण परिस्थितीतही शिक्षण घेण्याचे आणि मोठे होण्याचे महत्त्व पटवून दिले. हरिभक्त पारायण मच्छिंद्र महाराज भोईर, क्रांतीवीर वामनबाबा भोईर यांचे नातू, यांनी क्रांतिकारांच्या आठवणींना उजाळा दिला. आपल्या मनोगतात त्यांनी आजोबांच्या पुण्याईमुळे आपण व्यावसायिक, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती साधली असल्याचे नमूद केले. विद्यार्थ्यांना देखील या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. ओमकार राजगुरू या विद्यार्थ्याने भाई कोतवाल यांच्या जीवनावर आधारित इंग्रजी भाषण सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. तसेच रायगड जिल्हा नाभिक समाज लवाद संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष माननीय रघुनाथ विभार यांनी गीताच्या माध्यमातून भाई कोतवाल यांचे जीवन प्रवास सादर केले. प्रास्ताविक भाषणात प्राध्यापक मनीषा बेकर मॅडम यांनी ज्ञानकमल शिक्षण संस्थेच्या विविध उपक्रमाची सविस्तर माहिती दिली आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रगतीचा आलेख उपस्थितांसमोर मांडला. यानंतर मी जिजाऊ बोलते हे एकपात्री नाटक धनश्री निकम या विद्यार्थिनीने साजरे केले. कार्यक्रमात हुतात्मा जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी माननीय मारुती चिंदू बागडे सर, राष्ट्रीय आदर्श पुरस्कार पुरस्कार प्राप्त यांना गौरवण्यात आले. पुरस्कार स्वीकारताना बागडे सर म्हणाले की हा सन्मान दिल्लीत झालेल्या सन्मानाच्या तोडीस तोड आहे, असे म्हणत त्यांनी आयोजकांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय समिती सदस्य माननीय रामचंद्र काळोखे, प्राचार्य प्राध्यापक मनीषा बैकर, माननीय रघुनाथ विभार, माननीय संतोष कोळबे, माजी सरपंच नसरापूर, माननीय राजेंद्र भोपतराव, माजी सरपंच कडाव, कमल विद्यालयाच्या सावळेच्या संचालिका नम्रता शर्मा मॅडम, वसंत जाधव, शालेय समिती सदस्य आणि ज्ञानकमल शिक्षण संस्थेचे सचिव नामदेव बैकर सर यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नामदेव बैकर सर यांनी केले. यावेळी सामाजिक विषयांवरील रांगोळी प्रदर्शन व शैक्षणिक उपक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थी, पालकवर्ग, शिक्षक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव मारुती चिंदू बागडे. मी MA B.Ed शिक्षक आणि सेवानिवृत्त शिक्षक आहे.
मित्रांनो, आज मला जणू काही एक राष्ट्रपती पुरस्कार घेताना जो आनंद झाला होता दिल्लीला, तोच आनंद माझ्या गल्लीला कडावला होत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि या कडाव गावामध्ये जे कॉलेज निर्माण झालेलं आहे, ज्यांनी केलेलं आहे, शून्यातून निर्माण केलेलं आहे, त्या कडाव कॉलेजमध्ये हा माझा ज्ञानाचा कुठेतरी मान राखला गेलेला आहे, याचा मला खूप खूप अतिशय आनंद होत आहे. आणि मी भविष्यामध्ये असंही वचन देतो की ह्या विद्यार्थ्यांना सदैव मी त्यांना सहकार्य करीन आणि आमची ज्ञानकमल संस्था कशी प्रगतीपथावर जाईल याचा मी सातत्याने प्रयत्न करेन. एवढं बोलून आजच्या ज्यांनी माझा सत्कार केला, ज्यांच्या समक्ष माझा, ज्यांच्या उपस्थित माझा सत्कार झाला, त्या सर्व मान्यवरांचा मी अभिवादन करतो आणि या संस्थेचा मी अतिशय ऋणी आहे, सदैव ऋणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे कॉलेज, माझं नाव रामचंद्र भिकाजी काळोखे, मी टाकवे गावचा राहणारा. आणि कडावमध्ये मॅडमच्या आमचे मॅडमना कोणीतरी सांगितलं का कॉलेज आपल्याला इथे चालू करायचं आहे. ते माझे मित्र मॅडम बोलले आपल्याला इथे कुठे ते जागा शोधा कॉलेजसाठी. तर म्हटलं ठीक आहे. मी राजू भोपतरावांना भेटलो आणि म्हटलं आपल्या इथे एक चांगलं कॉलेज चालू होतं आहे, तर तुझी जागा वरची मोकळी असेल तर आम्हाला दे. त्यांनी होकार दिला आणि मग त्या माध्यमातून आम्ही इथं कॉलेज चालू केलं. कॉलेज चालू करत असताना आमच्याकडे फक्त 20 ते 25 मुलं होती. तर आज बघता बघता 400 मुलं झाली. म्हणजे आम्हाला एकदम समाधान वाटतं आहे की बाबा कॉलेज आपलं पुढे भरभराट होत आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येकाला मॅडमना माझी सहकार्य असतं. कुठेही कॉलेजला कुठेही काही काम असेल तिथं मी जात प्रत्येक ठिकाणी उभा असतो. आणि आता आमचा प्रयत्न चालू आहे की स्वतंत्र आपल्याला कॉलेजसाठी जागेची मागणी आम्ही केलेली आहे. कलेक्टर साहेबांकडे आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला नक्कीच खात्री आहे की आम्हाला आमच्या कॉलेजसाठी जागा मिळेल. आणि त्यामुळे आमदार वगैरे आहेत आपल्या संबंधामध्ये, त्यांच्या माध्यमातून आपण जागेचा प्रस्ताव करून घेऊया.
प्रथमतः 82व्या स्मृतिदिनानिमित्त या तालुक्याचे जिल्ह्याचे थोर स्वातंत्र्य सेनानी हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील तसेच आझाद दस्ताचे असंख्य शिलेदार यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. यांच्या विचारांची, भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन या कर्जत तालुक्यामध्ये 2016मध्ये आम्ही हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज कडाव या नावाने कनिष्ठ महाविद्यालय सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर हे शैक्षणिक काम तसेच सामाजिक काम संस्थेच्या माध्यमातून अनेक प्रकारे होत आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये संस्थेच्या माध्यमातून विविध प्रकारची मदत, शैक्षणिक साहित्य पुरवठा, कपडे पुरवठा तसेच अनेक डिजिटल लर्निंगचे साहित्य हे सुद्धा उपलब्ध करून देत आहे. त्याचबरोबर हे भाई कोतवालांच्या कार्याचा प्रचार प्रसार हे सुद्धा संस्थेचं एक महत्त्वपूर्ण कार्य आहे आणि संस्थेची ही तळमळ आहे. याच उद्देशाने संस्थेने ठरवलेलं आहे बाबा ही भाई कोतवालांचं च्या नावाने या त्यांच्या कर्मभूमीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये एक त्यांच्या नावाने एक असं भव्य दिव्य महाविद्यालय इथे उभं राहावं आणि या ग्रामीण भागातील, डोंगरी भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची सोय व्हावी, ही सुद्धा एक संस्थेची मनोमन इच्छा आहे, संस्थेचा मानस आहे. त्याचबरोबर या कडाव परिसरामध्ये, या कर्जत तालुक्यामध्ये भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांचं एक भव्य दिव्य स्मारक व्हावं. आपल्या या तालुक्याचे, आपल्या या जिल्ह्याचे सन्माननीय आमदार असतील, सन्माननीय खासदार असतील, यांच्याकडे या मागणीचा आम्ही पाठपुरावा करणार आहोत. तसेच आमच्या संस्थेच्या अध्यक्षा मनीषा बैकर यांनी सांगितलं की बाबा भारताच्या पार्लमेंटमध्ये या मावळ मतदारसंघाचे सन्माननीय खासदार आप्पा बारणे साहेब यांनीसुद्धा मागणी केलेली आहे की कर्जत स्टेशनला भाई कोतवाल यांचं नाव द्यावं आणि नेरळ स्टेशनला हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव द्यावं. या मागणीलासुद्धा आमचं तत्कालीन रेल्वेमंत्री पियुषजी गोयल यांना आम्ही संस्थेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील भरतभाई भगत असतील यांच्याकडे ते पत्र सुपूर्द केलं होतं. अशा अनेक संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, लोकप्रतिनिधी असतील यांनी या मागणीचा पाठपुरावा केला. या मागणीसाठी आम्हीसुद्धा आग्रही आहोत आणि ही खऱ्या अर्थाने मागणी जर मान्य झाली तर खऱ्या अर्थाने आजच्या या स्मृतिदिवस मी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने भाई कोतवाल व हिराजी पाटलांना ही श्रद्धांजली ठरेल.
ज्ञानकमल शिक्षण संस्था अध्यक्ष आणि हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज कडाव कर्जत याची मी प्राचार्य सौ प्राध्यापक मनीषा बैकर. आमचे हे कार्यक्रम कॉलेज आपले संस्थेची स्थापना 2006ची आहे आणि तेव्हापासून संस्थेचे सामाजिक उपक्रम खूप सारे झालेले आहेत. कम्प्युटर डिस्ट्रीब्युशन, लॅपटॉप डिस्ट्रीब्युशन सगळ्या जिल्हा परिषद शाळांना दिलेले आहेत. आदिवासी मुलांना मोफत शिक्षण देतो आणि आदिवासी भागात आम्ही स्मार्ट बोर्ड दिलेले आहेत, लॅपटॉप दिलेले आहेत, कम्प्युटर दिलेले आहेत. असे सगळी सोशल कामं आणि खूप सारी मदत संस्थेच्या माध्यमातून झालेली आहे. तसंच आजचा जो दिवस होता तो आज आम्ही एव्हीच्या माध्यमातून जे संस्थेचे उपक्रम आहेत ते सगळे दाखवलेलेच आहेत. त्याचप्रमाणे 2016ला संस्थेचं हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज कडाव येथे आम्ही सुरू केलं. अतिशय ग्रामीण भागामध्ये जसं रयत शिक्षण संस्थेचं काम आहे तसंच आमचं ग्रामीण भागातून आमची सुरुवात झाली आणि कोणतं नाव द्यावं, सावित्रीबाईंचं नाव देण्याचं आमचं सुरुवात होती. पण नंतर असा विचार केला की कर्जत तालुक्यामध्ये जे हुतात्मे झालेले आहेत मानिवली गावचे हुतात्मा हिराजी पाटील, त्यांचं 2 जानेवारीला सिद्धगडावर जे बलिदान झालं त्यांच्या नावाने कर्जतचा इतिहास घडला गेला, म्हणून आम्ही त्यांचं नाव ज्युनियर कॉलेजला देण्यात आलं. आणि त्यांचं जे 2 जानेवारी 1942ची चळवळ होती त्या चळवळीत भाई कोतवालांचा आझाद दस्ता आणि त्याच्यासोबत बरोबरीनं काम करणारे हिराजी पाटील, त्यांचे वडील गोमाजी पाटील अगदी वयाच्या 60व्या वर्षानंतर त्यांनी आझाद दस्त्यात उडी घेतली आणि खऱ्या अर्थाने या लोकांचं योगदान आहे ते लोकांपर्यंत, समाजापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोचावं त्याची संपूर्ण जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. दरवर्षी कॉलेज 2016ला आपण सुरू केलं, आता कॉलेजचे 8 वर्ष झाली आहेत. या विद्यार्थ्यांना आम्ही कॉलेजच्या माध्यमातून हा दिवस जो आहे हा स्मृतिदिन, हिराजी पाटलांचा स्मृतिदिन, भाई कोतवालांचा स्मृतिदिन विद्यार्थ्यांच्या नाटकी स्वरूपातून, म्हणजे नाटक ते जिथे खऱ्या अर्थाने झगडलेलं आहे, कोणत्याही प्रकारचे इमॅजिनेशन नाही आहे, तर त्यांचा जो आझाद दस्ता जो सुरू झाला होता ते शेतकऱ्यांची त्याच्यामध्ये योगदान आहे. तर असा आझाद दस्ता जो कर्जत तालुक्यामध्ये सुरुवात झाला आणि सिद्धगडावर तो संपुष्टात आला आणि याची नोंद ही लंडनचे व्हाईसरॉय जे नेमबाजीमध्ये एक्सपर्ट होते त्यांना बोलावलं गेलं आणि ब्रिटिश सरकारला अगदी सळो की पळं करून सोडणारा, अतिशय ग्रामीण भागातला, ज्यांना कोणत्याही प्रकारच्या बंदुकी चालवण्याचं नॉलेज नव्हतं, त्यांच्याकडे आर्थिक काही नसताना इतरांच्या मदतीनं शेतकऱ्यांच्या, गरीब जनतेच्या आणि त्यातल्या जास्तीत जास्त आझाद दस्त्यामध्ये दलित लोक होते, त्यातल्या त्यात आदिवासी लोकांचा जास्त सहभाग होता की जे काही शिकलेले नाही आहेत, फक्त देश ब्रिटिशांच्या ताब्यातून सोडावा त्याच्यासाठी त्यांनी पहिला पायलन वांगणीला जो होता, जो रेल्वेने त्यांना शस्त्र पुरवठा होत होता तो तोडण्यात आला आणि अशा प्रकारांनी त्यांनी सुरुवात केली. अगदी ब्रिटिश सरकारला सळो की पळं करून सोडलं होतं आझाद दस्त्यातल्या 82 लोकांनी. यांच्यासाठी व्हाईसरायला त्याची नोंद घ्यावी लागली आणि त्यांना तिथून बोलून एका व्यक्तीने फितुरगिरी करून, जे म्हणता येईल आपण फितुरीनं त्यांना फसवलं गेलं आणि त्यांना जो अन्नधान्याचा पुरवठा, ते जंगलात राहतो, सिद्धगडावर तुम्ही आजही गेलात तरी तिथे तुम्हाला वाघ, सिंह अशा प्रकारची भीती आणि अतिशय जंगल आहे आज पण. तर तेव्हा काय असेल, 42ला काय असेल असा अंदाज आपल्याला तिथे येतो. खऱ्या अर्थाने आम्ही प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी तिथे पिकनिकही घेऊन जातो. हे विद्यार्थ्यांना दाखवतो की इथे भाई कोतवालांना, हिराजी पाटलांना एकाच दिवशी एकाच वेळी सकाळी 2 जानेवारी 1942ला इंग्रजांनी त्यांना शूट केलं आणि त्या नेमबाजला लंडनवरून इथे यावं लागलं. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांसमोरही आम्ही देशभक्ती मांडत आहोत. त्या स्वरूपाने कॉलेजमध्ये वर्षभरात जे आम्हाला कॉलेजचे वर्किंग दिवस भेटतात त्या दिवसामध्ये आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातले सामाजिक, आर्थिक, राजकीय या जे बिझनेसमन आहेत, काही कंपन्यांचे लोक आहेत, तर त्यांना आपण गायडन्ससाठी इथे बोलवतो, जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा घडता येईल या दृष्टीने आम्ही विद्यार्थ्यांना पुढे नेत असो. अतिशय ग्रामीण भागात कर्जतपासून 22 किलोमीटर आहे, मुंबईपासून जवळजवळ 100 किलोमीटरचं अंतर आहे. अशा ग्रामीण भागात या विद्यार्थ्यांना आम्ही पुढे नेण्याचं काम माझे शिक्षक वर्ग, शिक्षकवृंद असेल, संस्था असेल, आम्ही हे सगळे करत आहोत. त्याचप्रमाणे आम्हाला स्थानिक लोकांची तेवढाच सपोर्ट आहे. या माध्यमातून आम्ही हे सगळे उपक्रम करत आहोत. आजचा दिवस हा स्मृती दिवस विद्यार्थ्यांच्या कायम लक्षात असतो आणि पार्लमेंटमध्ये पण हिराजी पाटलांचं आणि भाई कोतवालांचं नेरळ स्टेशनला भाई कोतवालांचं नाव देण्यात यावं आणि हिराजी पाटलांचं नाव कर्जत स्टेशनला देण्यात यावं अशा मागण्याही विधानसभेत मांडलेल्या आहेत.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.